तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे. तर अखेर आज रात्री नऊ वाजल्यापासून या जिल्ह्यात सरसकट पीक विमा जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व बरेच जिल्ह्यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर आज जे की या जिल्ह्यांमध्ये पीक विमा नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नऊ वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर ते कोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आता जे काही अपडेट आलेले आहेत, तर आज रात्री नऊ वाजल्यापासून पीक विमा जमा होईल. त्यानंतर खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचा जर लाईव्ह प्रूफ तुम्हाला पाहिजे असेल की कशाप्रकारे चेक करायचं की सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी यासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे, तर त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर आता तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार संलग्न नसल्यामुळे, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक रखडलेला आहे व तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही घरबसल्या चेक करू शकता. त्यानंतर आता अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर अशा एकूण जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये तुमचा जिल्हा व भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आता जे की ई पीक पाहणी करणे मॅन्डेटरी झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर त्यांनी खरीप दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर आताची जी काही भरपाईची नवीन लिस्ट आलेली आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केला होता, तर अशाचमध्ये अशा शेतकऱ्यांची यादीची जी काही भरपाईची रक्कम आहे ती त्यांना मिळालेली आहे व त्यांची भरपाईची जी काही पाच हजार रुपये अनुदानानुसार त्यांना त्यांच्या यादीमध्ये नावसुद्धा आलेलं आहे. तर तुम्ही जर ते चेक केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तुम्ही आता घरबसले चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर जर मिळत असेल तर कोणत्या तारखेला नंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा अगदी पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करू शकता. त्यानंतर लाडका शेतकरी योजना आता सर्व शेतकरी बांधवांसाठी एक नवीन योजना सुरू झालेली आहे. त्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता जे काही अमाऊंट मिळणार आहे, जसे की पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते तुम्हाला मिळतात, त्याचप्रमाणे शेतकरी लाडका शेतकरी योजनासुद्धा सुरू झालेली आहेत. तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, कागदपत्र कोणते लागणार आहे, ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा चौथा हप्ता आता जमा झालेला आहे.
तुमच्या बँक खात्यामध्ये. त्याचप्रमाणे आता पी एम किसानचे नव नमो शेतकरीच्या पाठोपाठच आता पी एम किसानचा सुद्धा जे काही अठरावा हप्ता आहे ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. जे की आता जे की लेटेस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा हप्ता जमा झालेले आहेत तर असेच पात्र शेतकरी त्यामध्ये ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो त्याचप्रमाणे पी एम किसानचे हप्ते इथं जमा करण्यात येतील. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी ही के वाय सी केले नामुळे त्यांना पी एम किसानचा इथं लाभ मिळत नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात आलेले आहे की तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पी एम पी एम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केली तरच तुम्हाला पी एम किसानचा जो काही अठरावा हप्ता आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अन्यथा पी एम किसान व नमो शेतकरीचा पाचवा हप्ता असे जे काही हप्ते आहेत ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाहीत. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ई के वाय सी करणेसुद्धा मॅन्डेटरी आहे. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. जर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक केलेलं नाही तर तुम्हाला भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा अशा कोणत्याच रक जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही. त्यानंतर इथं हंगामापोटी जे काही आता जे काही चाळीस सत्तेचाळीस पॉईंट तेहतीस लाख जे काही यामध्ये शेतकरी आहेत तर भरपूर शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची सुद्धा भरपाई इथं वाटप करण्यात आलेली आहे. त्यानंतर प कंपनीच्या हलगर्जीमुळे नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये अधिक वितरित करणे राहिलेले आहे, जे की भरपाईची रक्कम आहे. त्यानंतर आता रब्बी पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे दोन हजार तेवीसचा. तर त्यामध्ये तुमचे गावाचे व तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या व तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. पीक विमा संदर्भात काही अडचणी असेल, अधिक तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे की टोटल क्लेम किती झालेले आहेत. तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.